सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, 2 आठवड्याचा मुक्काम संपवून आता मी पाचोरा येथून मुंबईसाठी रवाना झालेला आहे. पाचोरा हे आमचं नेटिव्ह प्लेस आहे. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा हे तालुका प्लेस आहे. पाचोरा येथील संघवी कॉलनी येथून संजीव मामांनी आम्हाला त्यांच्या फोर व्हीलरने पाचोरा रेल्वे स्टेशनपर्यंत सोडलेलं आहे. 4:45ची वेळ आहे. सेवाग्राम एक्सप्रेस आता आलेली आहे. कन्फर्म रिझर्वेशन असल्यामुळे आम्ही निश्चिंत होतो. पाचोरा रेल्वे स्टेशन येथे सकाळी 4:45ला आम्ही पोचलेलो आहोत. सेवाग्राम एक्सप्रेस प्लॅटफॉर्मला लागलेली आहे. पहाटेची वेळ असल्यामुळे मी ब्लॉगिंग केलेलं नाही, पण रेल्वेमधून प्रवास करणारे एक लग्नाचं वऱ्हाड होतं, त्यांनी खूप गोंधळ घातला, खूप बडबड केली, त्यामुळे बाकीच्यांनाही त्रास झाला. पण जाऊ द्या, नाईलाज आहे, जनता जनार्दन आहे, ज्याला त्याला कळायला पाहिजे. मित्रांनो, आपण आता ठाणे रेल्वे स्टेशन येथे उतरलेलो आहोत. सेवाग्राम एक्सप्रेस सोडलेली आहे. आणि बघा, ही लोकलचा प्रवास किती दगदगीचा असतो. खूप सारे लोक धावपळ करत असतात आणि आपल्या कामासाठी धावत असतात. दुपारचे बरोबर 11 वाजून 25 मिनटं झालेले आहेत. एस्केलेटरने आपण आता वरती चाललेलो आहोत आणि ठाणा रेल्वे स्टेशनच्या वरती जो ब्रिज आहे, इथून भाईंदरला जाण्यासाठी हा जिना आहे बघा, तिथनं आपण आता जाऊया. ठाणा स्टेशन पश्चिमेलाच ST stand आहे. आपल्या लाल परीचं हे घर आहे. ST महामंडळाची ही जागा आहे आणि लाल परी दिमाखात उभी आहे. आपल्याला ही ठाणे बोरिवली वातानुकूलित बस मिळालेली आहे. बघा, ह्या महिला कंडक्टर मॅडम तिकीट देत आहेत. अशा प्रकारे ठाणे रेल्वे स्टेशन ते मीरा भाईंदर आपला प्रवास खूप छान झालेला आहे. थोडासा आराम करून मी आणखी एका कामासाठी मीरा रोडला आलेला आहे. श्री श्री राधा गिरधारी मंदिर, इस्कॉन संचालित हे मंदिर आहे. हरिराम हरिकृष्ण संस्थेचं मंदिर आहे. इस्कॉनचं कार्यपद्धती अतिशय खूप छान आहे.
भक्ती, ज्ञान, कर्मयोग यांचा मिलाप आहे इस्कॉन. आदरणीय प्रभुपाद स्वामींनी हरिराम हरेकृष्ण या संस्थेची निर्मिती केलेली आहे. खूप भव्य दिव्य कार्य आहे इस्कॉन संस्थेचं. श्री श्री राधा गिरिधारी मंदिर मी बघितलेलं आहे, दर्शन घेतलेलं आहे आणि आता बाहेर येऊन ब्लॉगिंग करत आहे, कारण बहुतेक सर्व धार्मिक संस्थांमध्ये फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी अलाउड नाही, त्यामुळे नाईलाज आहे मी बाहेरनंच ब्लॉगिंग करून थोडेसे समाधान मानलेलं आहे आणि तुम्हाला या मंदिराचं लांबून दर्शन घडवून आणलेलं आहे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा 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 हरे हरे. मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत बोरिवली पश्चिम. बोरिवली पश्चिमेला बोरिवली पोलीस स्टेशनला मी खूप वर्ष ड्युटीला होतो, त्यामुळे त्यावेळेच्या सर्व आठवणी ताज्या झालेल्या आहेत. बघा, हा रेल्वे स्टेशन परिसर, मार्केट परिसर, बोरिवली वेस्टचा परिसर आमचा परिचयात आहे. कित्येक वर्ष या क्षेत्रात मी नोकरी केल्यामुळे मला या विभागाबद्दल खूप अटॅचमेंट आहे आणि खूप डेव्हलपमेंट आता ह्या एरियात झालेली आहे. बघा, ब्रिज वगैरे किती छान झालेला आहे.
श्यामा दर्शन की नहीं चाह, तुम जो पास हो मेरे आए, तुम जो पास हो मेरे आए.
बोरिवली पश्चिम येथे मार्केटमध्ये मी आवश्यक ती खरेदी केलेली आहे. चांगला लांबलचक फेरफटका मारलेला आहे, छोटं मोठं ब्लॉगिंग केलेलं आहे. खूप आज दिवस बिझी होता. काळाच्या ओघात बऱ्याचशा गोष्टी बदलत असतात, संदर्भ बदलत असतात आणि काळानुरूप आपल्याला चाललंच पाहिजे. कालाय तस्मै नमः.
मित्रांनो, आपण आता इव्हिनिंग वॉकिंगला सुरुवात केलेली आहे, कारण खूप दिवस मी बाहेरच होतो. जवळजवळ 2 आठवडे गावाला होतो, त्यामुळे इकडचं वॉकिंग राहिलेलं आहे. तर भाईंदर पश्चिमेला हे राधास्वामी सत्संग हा जो एरिया आहे त्याच्या बाजूला हा मोकळा पट्टा आहे आणि तिथे खूप नीरव शांतता आहे. बघा, हे बाजूला रस्त्याच्या बाजूलाच नारळाचे भरपूर झाड आहेत. खूप सायलेंट एरिया आहे. विशेष म्हणजे इथे शहरी वाहतुकीचा अजिबात त्रास होत नाही. वॉकिंगसाठी उत्तम एरिया आहे. राधास्वामी सत्संगाचा एरिया म्हणतात त्याला. भाईंदर पश्चिमेला आहे. त्यामुळे सकाळी आणि संध्याकाळी भरपूर मंडळी इथे वॉकिंगसाठी येतात आणि आजूबाजूचा परिसरसुद्धा निसर्गरम्य आहे. बघा, हे मोठं मोकळं झाड आहे आणि हे पक्षी किती आनंदाने बागडता आहेत. सुंदर सीन आहे. राधास्वामी सत्संगच्या या दुसऱ्या बाजूला ओपन प्लॉटमध्ये खूप शांतता आहे. आपण इथे छान निवांत ब्लॉगिंग करत आहोत, वॉकिंग करत आहोत आणि जीवनाचा आनंद घेत आहोत. डेली वॉकिंगच्या वेळेला बरेचसे नवीन मित्र जुळतात. काही मित्र तर कायमचे आपले मित्र होऊन जातात. त्यापैकी हे आमचे मित्र आहेत. हे विशेष म्हणजे हे स्कूटर घेऊन कुत्र्याला वॉकिंगसाठी स्पेशल नेतात.
राम राम.
राम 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 राम. और कैसे है? बढ़िया, <laughs> एकदम मस्त.
बस ठीक है, ठीक है. आपको बहुत दिन के बाद मिला.
जी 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 जी. <laughs> और कैसे चल रहा है?
बस चल रहा है.
<laughs>
मैं भी 2 महीना था नहीं, गांव गया था.
जी जी जी. मैं भी बहुत 2-2.5 महीने से नहीं आया था, अभी आ गए हैं.
हाँ,
<laughs>
अभी हो जाएगा वो बच्चे लोगों से मिलने के.
हाँ हाँ हाँ, उधर बिस्किट दिए ना उसको.
चलिए साहब, चले चले. जी. वॉकिंगच्या दरम्यान हे एक छान मंदिर आहे, छोटंसं मंदिर आहे, सुंदर मंदिर आहे. याची पूजा अर्चा, फुलं वगैरे इथले स्थानिक मुलं मुली करत असतात. आणि आम्ही नेहमी वॉकिंगला आलो की इथे दर्शन घेऊनच, आशीर्वाद घेऊनच पुढे जात असतो. मित्रांनो, आजचा हा dailyvlog तुम्हाला कसा वाटला अवश्य कॉमेंट्स करा. कृपया नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.